नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, दररोजच्या प्रमाणे आज परत एकदा दिवस आनंदाचा आलेला आहे. आजचा दिवस आनंदाबरोबर तुम्हाला खऱ्या अर्थानं सुखसमृद्धी देवो आणि आरोग्यदायी जावो हीच आमची शुभेच्छा. मंडळी, अनेक एपिसोडमध्ये आपण वेगवेगळ्या प्रश्नाबद्दल चर्चा करत असतो. त्याचं कारणच असं आहे, आपल्या एपिसोडचं आपण नाव जरी Sarvdarshan ठेवलं असलं तरी सध्या आपण चर्चा तुमची आमची या सदरामध्ये चर्चा करतो आहोत. मंडळी, सामान्यपणे दर्शक श्रोत्याकडून आलेला कोणताही एक प्रश्न आपण सर्वांसाठी उपलब्ध करून देतो आणि त्या प्रश्नावर त्यांना विचार करायला संधी देतो. अनेक दर्शक श्रोते त्या संदर्भात आपली चर्चा किंवा आपला विचार आमच्यासमोर मांडतात आणि मग तो लेखी स्वरूपात असतो, तो व्हिडिओच्या स्वरूपात असतो, तो फोटोंच्या स्वरूपात असतो. आपण तो घेतो आणि योग्य असलेला विचार त्यांच्या नावानिशी सगळ्यांना सांगत असतो. याच्यानं दोन फायदे होतात की प्रत्येकांना चांगला विचार करण्याची संधी मिळते आणि दुसरं आहे, सर्वांना तुमचा आनंददायी विचार देऊन ज्ञान वाढवण्याचं काम तुम्ही करत असता. म्हणजेच ज्ञानाचा काला दररोज फुटत असतो आणि त्याचा प्रसाद घेणारी मंडळी खऱ्या अर्थानं सुखी आणि आनंददायी व्हावेत हीच सर्वदर्शनची अपेक्षा असते. या आठवड्यामध्ये आपण वेगवेगळ्या विषयावर चर्चा केलेली होती. तसाच चर्चेचा विषय होता आणि आपण मत्स्यपालनावर चर्चा केली, कुक्कुटपालनावर चर्चा केली. एका दर्शक श्रोत्यांनी प्रश्न विचारला होता की शेळीपालनाबद्दल आम्हाला काही सांगता येईल का? आणि मंडळी, आज आपण शेळीपालनाबद्दल चर्चा करतो आहोत. भारतासारख्या देशामध्ये शेळीपालन हा अत्यंत चांगल्या पद्धतीने उद्योग करता येऊ शकतो अशा पद्धतीचं इथलं वातावरण आहे आणि इथं त्याला मागणी आहे आणि ते सोपं पण आहे. म्हणून शेळीपालन करणं हे फायद्याचं ठरतं. आता शेळी साधारणपणे 2 ते 3 प्रकारासाठी पाळली जाते. पहिली पद्धत आहे, काही ठिकाणी शेळ्या या दूध उत्पादनासाठी पाळल्या जातात. शेळीच्या दुधामधून प्रोटीन, व्हिटॅमिन आणि मिनरल्स चांगल्या पद्धतीने मिळत असल्यामुळं आणि गाई म्हशीच्या दुधाला पर्याय असल्यामुळं शेळीच्या दुधाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यासाठी सुद्धा बरीच मंडळी आपल्याकडं छोट्या मोठ्या स्वरूपामध्ये शेळीपालन करत असतात. दुसरं आहे मांस उत्पादना. आहारामध्ये मांस खाणाऱ्यांची संख्या अलीकडं बऱ्यापैकी आहे आणि अशांना शेळी, मेंढी, बकरी अर्थात बकरा यांचं मांस खाणं हे आवडीचं वाटतं, ते चवदार असतं आणि म्हणून अशा मांसासाठी सुद्धा शेळ्या पाळल्या जातात. आणि अशा विविध राज्यातल्या, देशविदेशातल्या बकऱ्यांपासून तयार केल्या जाणाऱ्या शेळी आणि बकरे विक्रीमधून एक चांगला फायदा होतो. हॉटेल्स, धाबे आणि अन्य मांसाहारी गृहामध्ये याची मोठ्या स्वरूपात विक्री होते आणि त्यामुळंसुद्धा मांस उत्पादनासाठी शेळीपालन केलं जात असतं. नंतर आहे ऊन उत्पादन. काही भागामध्ये ज्या ठिकाणी थंडी आहे, साधारणपणे हिमालय आणि इतर परिसरात जर बघितलं तर तिथं केल्या जाणाऱ्या शेळी उत्पादनामध्ये तिथं शेळ्यांपासनं त्यांच्या केसांना बाहेर काढलं जातं आणि त्यांच्या केसापासून मग कपडे तयार करणं, गालिचे तयार करणं, स्वेटर तयार करणं, घोंगडी तयार करणं वगैरे सारख्या कपडे उद्योगासाठी सुद्धा त्याचा वापर केला जातो. आणि असे कपडे अनेकदा थंडीपासून संरक्षण करतात, अनेकदा कीटकापासून सुद्धा छोट्या मोठ्या घोंगडीवर ते येत नसल्यामुळं पूर्वीच्या काळी घोंगडी वापरली जात होती. अलीकडं घोंगडी उत्पादनासाठीच्या बऱ्याच अडचणी येत असल्यामुळं बाजारात घोंगडी अत्यंत महागडी मिळते, तरीसुद्धा घरात घोंगडी असणं हे आरोग्यदायी आणि सन्मानाचं समजलं जात असतं. यामुळं जे जे फायदे होतात त्याच्यामध्ये रोजगाराच्या संधी भरपूर आहेत. शेळी तुम्ही एक पाळू शकता, 2, 4, 5. शेळी पुरुष महिला पाळू शकते. लहान मूल, मोठी माणसं आणि वृद्ध माणसंसुद्धा बऱ्यापैकी शेळीपालनात उतरू शकतात. म्हणजेच कोणत्याही व्यक्तीला आणि ग्रामीण भागात खास करून रोजगाराची संधी म्हणून शेळीपालन हे महत्त्वाचं आहे. त्यात सोबतच आर्थिक लाभ होत असतात. शेळ्या या 7 महिन्यामध्ये वेत असल्यामुळं लवकर त्यांना पिल्ले होतात. एकाच्या 2 आणि 2ची 4 अशा पद्धतीने गुणाकार पद्धतीने ती विक्री होऊ शकते. अत्यंत कमी खाद्यामध्ये आणि कमी खर्चाच्या खाद्यामध्ये शेळीपालन करता येतं. बऱ्याचदा उघड्यावर असलेल्या कोणत्याही गवतांना आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतीला खाऊन शेळी आपलं पोट भरत असते आणि त्याचा फायदाही होतो. म्हणूनच कदाचित त्यांचं दूध हे अधिक सत्वयुक्त असावं. त्यासोबतच दूध आणि मांस उत्पादनासाठी सुद्धा शेळ्यांचा आर्थिक फायद्यामध्ये उपयोग होत असतो. आता शेळीपालनाचे जे सामान्य प्रकारे 4 प्रकार समजले जातात त्याच्यामध्ये एक आहे दूध पालनासाठी शेळीपालन आणि त्या पद्धतीनं आपल्या देशात काही राज्यामध्ये काही ठिकाणी हेही केलं जातं. दुसरं आहे मांस उत्पादनासाठी. अनेकदा मोठे मोठे फॉर्म तयार केले जातात आणि हे गोट फॉर्ममधून मोठ्या स्वरूपामध्ये शेळी बकऱ्यांचं उत्पादन घेतलं जातं आणि त्याही पद्धतीमधून मांस उत्पादनाला गती दिली जाते. त्यासोबत ऊन उत्पादनासाठी सुद्धा काही विशिष्ट प्रजातीच्या शेळ्यांना पाळलं जातं आणि त्यांच्या उन्हाचा फायदा हा कपड्यांसाठी, स्वेटरसाठी आणि अन्य उबदार वस्तूंसाठी होऊ शकतो. आणि काही ठिकाणी मिक्स पद्धतीने सुद्धा शेळ्या पाळल्या जातात. विविध गुणाच्या मग काही ज्या दुधासाठी येणाऱ्या आहेत, ज्या मांसासाठी येणाऱ्या आहेत किंवा ऊन उत्पादनासाठी अशाही शेळ्या काही जण वापरतात आणि त्या घेऊन त्याचं संगोपन करतात आणि त्यातून सुद्धा आर्थिक प्राप्ती घेतात. मंडळी, चला तर शेळीपालन हा छोटासा उद्योग आहे. शेळीला गरिबाची गाय असं म्हटलं जातं. सातत्यानं कुठेही पाळणं सोपं जातं. आपल्या परिसरामध्ये उस्मानाबादी शेळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मंडळी, अशा पद्धतीने शेळी पालनावरची आजची चर्चा झाली आहे. चला, उद्याच्या दिवसासाठी आज दिवसभराच्या तुम्हाला शुभेच्छा आणि ज्यांनी उत्तर दिले त्याचं मनपूर्वक अभिनंदन. पुन्हा एकदा सर्वांचे आभार, धन्यवाद. परत भेटूया उद्या आणि आपल्या आवडते चॅनल Sarvdarshanमध्ये.